उपमुख्यमंत्री अजित पवार आणि वाद हे नातं फार जुनं आहेच, पण ते वारंवार समोरही येत असतं. याला अजितदादांचा सडेतोड स्वभाव जबाबदार आहे. अर्थात त्यांचा स्वभाव जबाबदार आहे की मीडिया, हाही प्रश्नच आहे, कारण स्वतः अजितदादा मात्र आपल्या नशिबाला दोष देत आहेत. आपण कुठल्या मुहूर्तावर जन्माला आलो तेच कळत नाही असं दादा म्हणतायत. कोल्हापुरात पूर्वी सतेज पाटील यांनी केलेल्या कबड्डी सोहळ्याच्या उद्घाटनाला आलो नाही, आज आलो याचा वेगळा अर्थही आता काढला जाईल असं दादांनी सांगून टाकलंय.
मुन्नाला सांगतो की मुन्ना, तुम्ही आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मी आलो, मागच्या वेळेस येऊ शकलो नाही, काही अडचण होती, पण उद्या पेपरवाले बातमी देणार, मुन्नाच्या कार्यक्रमाला अजित पवार, मागच्या कार्यक्रमाला मुन्ना. काय मला तर काय म्हणजे त्या दिवशी जन्माला आलो माझं ह्यांचं काय होतं कोणाला माहिती नाही, हे अवघड काम आहे.
कोल्हापुरातली बातमी. कोल्हापुरात गेल्या काही दिवसांपासून बनावट नोटा सापडण्याची